विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत इंग्रजी भाषेतील स्वरांची. इंग्रजी भाषेमध्ये एकूण सव्वीस मुळाक्षरे आहेत. त्यापैकी एकवीस मुळाक्षरे ही व्यंजने म्हणजेच कॉन्सनंट आहेत, तर पाच मुळाक्षरे ही स्वर म्हणजेच व्हॉवेल्स आहेत. स्वर म्हणजे काय? ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे पूर्ण होतो त्यास स्वर म्हणतात. म्हणजेच जेव्हा आपण स्वरांचा उच्चार करतो तेव्हा आपल्या श्वासाला दात, जीभ किंवा ओठांनी अडवले जात नाही. इंग्रजी भाषेत सांगायचे झाले तर vowel is a speech sound in which the mouth is open and tongue is not touching the top of the mouth, the teeth, etcetera. चला तर जाणून घेऊया इंग्रजीतील स्वर व त्यांचे शब्दांमधील स्थान. इंग्रजी भाषेमध्ये ए, ई, I, O व यू असे पाच स्वर आहेत. सर्वप्रथम आपण ए या स्वराची माहिती घेऊया. ए हा स्वर चार प्रकारे उच्चारला जातो. पहिला प्रकार ॲ. ॲपल, फॅन, कॅट व बॅट या चार अक्षरांमध्ये ज्या ज्या ठिकाणी ए हा स्वर आला आहे तेथे त्याचा उच्चार ॲ या प्रकारे होतो. आ, कार, ग्लास, फास्ट, याक या शब्दांमध्ये ए या स्वराचा उच्चार आ असा होतो. बॉल, स्मॉल, हॉल, टॉल या शब्दांमध्ये ए या स्वराचा उच्चार ऑ असा होतो. तर गेम, केक, लेक व बेक या शब्दांमध्ये एचा उच्चार एई असा होतो.
आता माहिती घेऊया ई या दुसऱ्या स्वराची. ई हा स्वर तीन प्रकारे उच्चारला जातो. पेन, बेड, टेन, हेन या शब्दांमध्ये ई या स्वराचा उच्चार ए असा होतो. दीर्घ ई. शी, ही, मी, वी या प्रकारच्या शब्दांमध्ये ई या स्वराचा उच्चार दीर्घ प्रकारे ई असा केला जातो. ऱ्हस्व E. Ear, here, near, select या प्रकारच्या शब्दांमध्ये ई या स्वराचा उच्चार ऱ्हस्व ई प्रमाणे अगदी थोडक्यात केला जातो. या पुढचा स्वर आहे I. I या स्वराचा उच्चार तीन प्रकारे केला जातो. E, hill, ship, big, six या शब्दांमध्ये आय हा स्वर ई असा उच्चारला गेला आहे. I, iron, fire, kite, ice या शब्दांमध्ये मात्र आय हा स्वर आई या प्रकारे उच्चारला आहे. अ, बर्ड, सर, गर्ल, फर्स्ट या शब्दांमध्ये आय हा स्वर अ या प्रकारे उच्चारला गेला आहे. यानंतरचा चौथा स्वर आहे ओ. ओ हा स्वर इंग्रजीमध्ये चार प्रकारे उच्चारला जातो. O, go, no, cold, fold या शब्दांमध्ये ओ हा स्वर ओ या प्रकारे उच्चारला गेला आहे. तर काऊ, नाऊ, आऊल, टॉवर या शब्दांमध्ये मात्र ओ हा स्वर आऊ या प्रकारे उच्चारला गेला आहे. ऑ, बॉक्स, फॉक्स, डॉग, कॉक या शब्दांमध्ये ओचा उच्चार ऑ असा होतो. तर मदर, लव, डव, कव्हर या शब्दांमध्ये ओचा उच्चार अ असा होतो.
शेवटचा स्वर आहे यू. यू हा स्वर तीन प्रकारे उच्चारला जातो. अ bus, duster, up, duck, but या शब्दांमध्ये यू हा स्वर अ असा उच्चारला गेला आहे. तर पुश, पुल, बुश, ट्रुथ या शब्दांमध्ये यू हा स्वर उ असा उच्चारला गेला आहे. U usual, cure, unit, uniform, plural या शब्दांमध्ये यू या स्वराचा उच्चार यू असाच केला गेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी भाषेतील पाच स्वर म्हणजेच vowels A, E, I, O व यू यांचा उच्चार कसा वेगवेगळ्या प्रकारे केला जातो हे जाणून घेतले. प्रत्येक स्वराशी संबंधित काही शब्द देखील पाहिले. असेच वेगवेगळे शब्द तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये तसेच इतर काही इंग्रजी पुस्तकांमध्ये शोधून पहा. हे शब्द तुमच्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा व अजून तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.